कृषी वसंतमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सोयाबीन पिकावरील खोडमाशी ही इतकी भयानक कीड आहे की या किडीमुळे आपल्या सोयाबीनचं जवळपास पन्नास टक्के उत्पादन घटतं. तर काय आहे ही किडी, कशी नुकसान करते, थोडक्यात आपण जाणून घेऊया. मित्रांनो, खोडमाशी जी आहे ही जवळपास रोपावस्थेपासून तर काढणी अवस्थेपर्यंत आपल्याला ही आढळून येते. ही जी अळी असते म्हणजे दोन मिलीमीटर लांबीची जी कीड असते, ही आपली माशी, ही काळी चकचकीत प्रौढ माशी असते आणि ती पानामध्ये जवळपास ऐंशी नव्वद अंडी टाकते. मग हे जे अंडे असतात त्या अंड्यातून एक चार ते पाच दिवसामध्ये एक बाहेर अळी पडते. आता ही जी अळी असते ही पानाच्या सिरेमध्ये प्रवेश करते, तिथून देठामध्ये प्रवेश करते, त्यानंतर देठामधून खोडामध्ये जाते आणि खोडामध्ये गेल्यानंतर मधला जो संपूर्ण भाग पोखरून टाकते. जवळपास वीस ते पंचवीस दिवसामध्ये अळी कोशामध्ये येते. आता कोशामध्ये जाण्यापूर्वी अळी काय करते की त्या फांदी जी असते झाडाचं खोड, तिला छिद्र तयार करते आणि छिद्रामधून बाहेर माशी पडत असते. आणि खरीप हंगामामध्ये अनेक अशा पिढ्या तयार होतात या खोडमाशीच्या. आणि या खोडमाशीचा प्रादुर्भाव झाल्यानंतर आपल्याला जवळपास सुरुवातीच्या अवस्थेमध्ये सोयाबीनचे जे शेंडे झुकतात किंवा पाने पिवळे पडून सुकतात आणि मरतात, सोयाबीनचे रोपं मरतात. म्हणजेच जवळपास जे आपल्याला मर दिसते दरम्यानच्या काळामध्ये ती या खोडमाशीमुळे झालेली असते. आणि जर एक महिन्यानंतर जर खोडमाशीचा प्रादुर्भाव झाला तर शेंगा जे धर धरण्याचं प्रमाण आहे हे कमी होते, सोयाबीन दाणे जे असतात त्याचा आकार हा लहान होतो आणि उत्पादनामध्ये घट येते. त्यामुळे खोडमाशीचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया जे की आपण थायमेथॉक्झाम या कीटकनाशकाची बीज प्रक्रिया आपल्याला करणं आवश्यक असतं.